नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा परिषद भरती 2024 अंतर्गत राज्यातील विविध जिल्हा परिषदांचे निकाल तसेच कागदपत्रे पडताळणीसंदर्भातचे वेळापत्रक जाहीर होत आहेत आणि त्यानुसार डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला देखील सुरुवात झालेली आहे. सो विद्यार्थी मित्रांनो, पहा, तुम्ही ज्या जिल्ह्यासाठी अप्लाय केलेलं आहे, ज्या जिल्हा परिषदसाठी अप्लाय केलेलं असाल त्या जिल्हा परिषदचे अधिकृत वेबसाईट तुम्हाला वेळोवेळी चेक करता यायचं आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत जिल्हा परिषद लातूर यांच्यामार्फत आरोग्यसेविका ANM या पदासाठीचे कागदपत्रे पडताळणी संबंधीचे वेळापत्रक जाहीर करण्यात आलेले आहे. पाहूयात सविस्तर या व्हिडिओमध्ये कधी तुम्हाला कागदपत्रे पडताळणीसाठी बोलवण्यात आलेले आहे. विद्यार्थी मित्रांनो, यापूर्वीही आरोग्यसेवक महिला या पदासाठी दिनांक 20, 21, 22 रोजी या ठिकाणी DVसाठी बोलवण्यात आलेलं होतं. आत्ताची जी काही अपडेट आलेली आहे, जे कॅन्डिडेट दिनांक 20 ऑगस्ट, 21 ऑगस्ट व 22 ऑगस्ट रोजी कागदपत्रे पडताळणीसाठी गैरहजर राहिलेले आहेत, अशा उमेदवारांसाठी परत एकदा संधी उपलब्ध करून देण्यात आलेली आहे कागदपत्रे पडताळणीकरिता. आरोग्यसेवक महिला या पदासाठी मूळ कागदपत्रे पडताळणी दिनांक 26 ऑगस्ट 2024 रोजी म्हणजे उद्या ठीक सकाळी तुम्हाला 11 वाजता बोलवण्यात आलेलं आहे कागदपत्रे पडताळणीकरिता. PDF download करून घेऊया, जेणेकरून आपल्याला या संबंधित योग्य माहिती भेटेल. विद्यार्थी मित्रांनो, पहा, या ठिकाणी अंतिम संधी देण्यात आलेली आहे. यामध्ये अंतिम संधी देण्यात येऊन कळविण्यात येते की आपण आपले मूळ शैक्षणिक कागदपत्रे व इतर आवश्यक दस्तावेज जाहिरातीत नमूद केल्याप्रमाणे एक प्रत साक्षांकित सह दिनांक 26/8/2024 रोजी ठीक सकाळी 11 वाजता स्थायी समिती सभागृह जिल्हा परिषद लातूर या ठिकाणी न चुकता उपस्थित राहायचं आहे. सो विद्यार्थी मित्रांनो, जे उमेदवार दिनांक 20, 21 आणि 22 ऑगस्ट 2024 रोजी अनुपस्थित होते किंवा गैरहजर होते, अशा उमेदवारांना परत एकदा ही अंतिम संधी उपलब्ध करून देण्यात आलेली आहे जिल्हा परिषद लातूर यांच्यामार्फत. ओके, सो उद्या सकाळी ठीक 11 वाजता तुमचे कागदपत्रे पडताळणी करून घेतली जाणार आहे स्थायी समिती सभागृह जिल्हा परिषद लातूर या ठिकाणी. आता यामध्ये कोणते कोणते उमेदवार अब्सेंट होते अशा उमेदवारांच्या नावाची यादी देखील या ठिकाणी प्रसिद्ध झालेली आहे. यामध्ये तुम्ही पाहू शकता तुमचं बैठक क्रमांक आहे, गुणवत्ता क्रमांक आहे, तसंच उमेदवारांचे प्रवर्ग, कुठल्या प्रवर्गातून उमेदवार आहेत त्याचा उल्लेख करण्यात आलेला आहे, तसंच त्यांना मिळालेले गुण देखील या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. सो जवळपास 5 उमेदवार महिला उमेदवार आहेत, यांनी लवकरात लवकर कागदपत्रे पडताळणी करून घ्यायचं आहे. जर विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला या पदासाठी जर कागदपत्रे पडताळणी करून घ्यायचं नसेल तर इतरांना संधी द्यायची आहे. त्यामध्ये तुम्हाला स्वतः जाऊन त्या ठिकाणी ऑप्टिंग आउट किंवा मेलवरती तुम्ही काय करू शकता, मेल करायचं आहे ऑप्टिंग आउट, मला या पदाकरिता कागदपत्रे पडताळणी करायचं नाही असं म्हणून. ठीक आहे. सो ही वॅकंट राहिलेली जागा काय होऊ शकते, जे कॅन्डिडेट वॅकंट वेटिंगवरती आहेत अशा कॅन्डिडेटना संधी या ठिकाणी उपलब्ध करून द्यायची आहे. भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओमध्ये. जर तुम्ही नवीन चॅनल पाहत असाल विद्यार्थी मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करायचं आहे आणि माहिती समजलेली असेल तर लाईक जरूर करायचं आहे. आणि तुमच्या या व्यतिरिक्त काही प्रतिक्रिया असतील किंवा कुठल्या काही अपडेट संदर्भात माहिती हवी असेल तर कॉमेंट्स करून नक्की कॉमेंट्स करून सांगायचं आहे. त्या कॉमेंट्सचा रिप्लाय आपण नक्कीच देण्याचा प्रयत्न करणार. ठीक आहे. सो भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.